तेल टाक.
तर हा बघा हे आमच्या
थांबा, तेल टाकू टाकू तेल ह्याच्यात.
उयू मी म्हणते ते तेल टाकला थरथर वाजायला.
हम्म.
तर हा बघा आमच्या वहिनी काय करायला आता मटणाची भाजी आणि आम्ही आला त्यांच्या इथं पाहुणे.
गरम पाणी.
आणि माझ्या टायमात टायमात तू पटापटा पैसे घेत नाही जातो
तर आता त्या भाजी कडवायला आणि आमच्या निळावंतीनं भाकरी केल्या ह्या.
व्हिडिओ
पैशाचे किती खेळत बघ ते आउट होत गेले. ये ना बेटा, गप्प गप्प आले.
एक हजार व्हिडिओ आले आम्ही आणि बावीस लाईक त्या बाबासाहेब आंबेडकरच्या टाकलेल्या त्या चौकातला.
कशाला चलते ते.
पैशाकडे जाणं तिकडे.
तर हे बकऱ्याचं मटण आणलेलं आहे ह्यांना.
कुठं आहेत पैसे? पैसे की खाय ना ते खिरीचं खिरीचं खाय ना.
वहिनी कायच आहे मटण बकऱ्याचं ना?
अठराशे रुपये गोळा केले बघ मी हो का
हम्म.
बरं,
किरीचं. मग जा पैशाकडे जा, बघ किती जवळ पैसे बापरे, जवळ पैसे सगळे. जातो पैशाकडे मेलं मेलं फक्त शिका खायचा, दुसरं काय नाही खायचं, फक्त शिका खायचा.
आम्हाला एकच भाऊज आहे एवढीच
खाणं दुसरं खाणं गरज नाही, फक्त शिका खायचं.
आणि चुलीवर स्वयंपाक असतो त्यांचा.
ते माशाचा टायटल काढायला नंदिनीच्या इथला पाच मिनिटं छत्तीस सेकंद सहाशे एक हजार सातशे.
ती त्यालाच खुश झाली ना, मग मला म्हणजे ते टाकले. हं. वहिनी आता मसाला आणलेला कुठे?
तेच टाकायला लागले ना मग. आता तर मग निवळच नव्हते म्हणून तर बसून आणली ना कुठून. आम्ही कवा बी बसूनच कुठून आणतात आम्ही.
हां हां
कधीच मिरच्या कुठ नाही, आता बी नाही, मी बी नाही. भाजायचं आणि मग कुठून आणायचं.
गोळा केले बघ आता किती गोळा केले, एकशे नव्वद रुपये किती गोळा केले होते तिने.
टाका मग करतो.
असं पोळे पोळे पोळे
मला वाटलं लेकर आहे तर म्हणूनच मी यायला लागले निरावाय.
नाही.
वहिनी झाकायचं का त्याच्यावर?
झाकायचं परत आहे. तुला काय परत दे का ते पीठ टाकते आधी म्हणजे मग काय होते, हो ना, करपत नाही मग.
पीठ टाकले बाजरीचं,
एकाला बत्तीस हजार, एकाला साठ आणि दोन किती
चटणी टाकली बघा त्याच्यात.
अठ्ठावीस, सव्वीस, पंचवीस,
आणि अशी झाकल्यावर भाजी चांगली लागते म्हणतात आहे ना,
एकोणपन्नास.
हम्म.
फोडणी झाकल्यावर का?
हो.
मला त्या सोन्याच्या बकुळचा पाठव ना.
बरं.
हा, तुझ्या.
आणि तू तुला कुठं भेटली बघ
अगं आमच्या घरी गेलता की बाई.
मग ती तिथलीच आहे की त्या ह्याची आहे
एकच कोणती आहे?
तुम्हा
नामदेव बकुळी नाही का ग ते दोघ जण?
तुम्हाला कसं काय माहिती?
मोडले.
आम्ही ते व्हिडिओ बघत होत की.
नामदेव बकुळा नाही
जुने नाही व.
हा.
आता एकदा दाखवा बरं उघडून बाई.
बघ.
हां, अय, आवाज कमी करा.
नाही.
पाणी टाका आणि टाकायचं असेल तर.
टाकायचे.
हां, तर बघा फ्रेंड, आता बघा तुम्हाला मी जेवताना दाखवते.